अवधूत चिंतन श्री gurudev datta. श्रोतो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय पंचेचाळीसावा. श्रीगुरु एकदा आपल्या भक्तावर प्रसन्न झाले की कसे त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात याचीच दिव्य अशी कथा. चला श्रवण करूयात श्री गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीस. नामधारक सिद्ध योग्यांना म्हणाला, स्वामी, नंदी नावाच्या एका कवीची कथा पूर्वी तुम्ही सांगितली होती. त्यानंतर दुसरा नंदी नावाचा कवी श्रीगुरूंकडे आला. तो श्रीगुरूंचा शिष्य कसा झाला हे संपूर्ण कथा मला सांगा. त्यावर सिद्धयोगी म्हणाले, श्रीगुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरामध्ये असताना त्यांची कीर्ती सगळीकडे झाली. त्यामुळे अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. त्यामध्ये नंदी नावाचा एक कवी होता. त्याने पुष्कळ काव्य केले होते. एकदा एका भक्ताने त्याच्या घरी काही मंगल कार्य होते म्हणून श्रीगुरूंना आपल्या हिप्परगी नावाच्या गावी नेले आणि त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्या हिप्परगी गावामध्ये कल्लेश्वर नावाचे एक जागृत शिवमंदिर होते. त्याच गावामध्ये नरहरी नावाचा एक ब्राह्मण होता. तो कल्लेश्वर शिवांची सेवा करीत असे. तो स्वतः कवी होता. तो रोज शिवस्तुतीपर पाच श्लोक तयार करून ते कल्लेश्वराच्या पूजेच्या वेळी म्हणत असे. तो कल्लेश्वराशिवाय अन्य कोणालाही मानत नसे. लोक त्याला म्हणाले, अरे नरहरी, कवी आहेस हे सर्वांना माहीत आहे. साक्षात त्रैमूर्ती अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती येथे आले आहेत. मग तू त्यांच्याविषयी कवित्व का बरे करत नाहीस? त्यावर नरहरी म्हणाला, माझी भक्ती, माझी श्रद्धा फक्त शुभशंकर कल्लेश्वरावरच आहे. अन्य देव पुष्कळ आहेत, त्यांची आणि मनुष्यांची स्तुती मी करणार नाही. आणि असे बोलून तो पूजेसाठी गेला. त्याने कवित्व करून पूजा करण्यास सुरुवात केली. पूजा करताना त्याला झोप लागली. झोपेमध्ये असतानाच त्याला स्वप्न पडले. त्याने स्वप्नामध्ये पाहिले तो कल्लेश्वराची पूजा करीत आहे. कल्लेश्वराच्या पिंडीवर पूजा द्रव्य अर्पण करीत आहे. पण त्या पिंडीवर श्री गुरु नरसिंह सरस्वती आहेत आणि सर्व उपचार कल्लेश्वराऐवजी त्यांनाच मिळत आहेत. त्याचवेळी तो जागा झाला. त्याला सगळे स्वप्न आठवले. त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो स्वतःशीच म्हणाला, माझ्या हातून फार मोठी चूक झाली आहे. श्रीगुरु नरसिंह सरस्वतींना मी सामान्य मनुष्य समजलो. आज माझी खात्री पटली, श्रीगुरु नरसिंह सरस्वती म्हणजे साक्षात शिवशंकर आहेत. ते त्रैमूर्ती अवतार आहेत. जगाच्या उद्धारासाठीच ते अवतीर्ण झाले आहेत. मी मात्र त्यांची निंदा केली. असा विचार करून तो धावतच श्रीगुरूंच्याकडे आला आणि त्यांच्या पाया पडून म्हणाला, स्वामी, मला क्षमा करा.
मी केवळ अज्ञानी आहे, आपले स्वरूप ओळखू शकलो नाही. आपण साक्षात शिवशंकर आहात, आपणच कल्लेश्वर आहात. आता याची मला खात्री पटली आहे. माझे मन आता स्थिर झाले आहे. आपणच या विश्वाचे आधार आहात, शरणागतांचे आधार आहात. घरी कामधेनू असताना ताकासाठी दुसऱ्याच्या घरी जावे तशी माझी अवस्था झाली होती. माझ्या अपराधाची मला क्षमा करा. प्रसन्न झालेले श्रीगुरु नरहरीला म्हणाले, काय रे, तू आमची निंदा नेहमी करत होतास, मग आज तुझ्या ठिकाणी आमच्याविषयी भक्तिभाव कसा काय निर्माण झाला? त्यावर नरहरी म्हणाला, स्वामी, मी आजपर्यंत अज्ञानरूपी अंधारामध्ये होतो. ज्ञान झाल्याशिवाय आपली भेट कशी होणार? मी कल्लेश्वराची पूजा केली आणि त्या पुण्यामुळेच आज आपण मला भेटलात. आपण आणि कल्लेश्वर एकच आहात हे ज्ञान आता मला झाले आहे. आता माझ्यावर कृपा करा, मला आपला शिष्य करून घ्या. नरहरीने अशी प्रार्थना केली. त्यावर प्रसन्न झालेले श्रीगुरु त्याला म्हणाले, हे वस्त्र घे, मी आणि कल्लेश्वर एकच आहोत. आता तू गावातच राहून कल्लेश्वराची सेवा कर, आम्ही सदैव तेथेच असू. त्यावर नरहरी म्हणाला, स्वामी, प्रत्यक्षात असलेल्या तुमच्या चरणांना सोडून मी कल्लेश्वराची पूजा कशाला करू? मी तुम्हाला कल्लेश्वराच्या ठिकाणी पाहिले होते. तुम्हीच त्रैमूर्तीचा अवतार आहात, तुम्हीच कल्लेश्वर आहात. आता मी तुमचे चरण सोडून कुठेही जाणार नाहीये. नरहरीचा मनोभाव पाहून श्रीगुरूंनी त्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारले. मग त्याला बरोबर घेऊन ते गाणगापुराला परत आले. तेथे नरहरीने पुष्कळ कवित्व करून श्रीगुरूंची सेवा केली. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, अशा प्रकारे दोघेही कवी नंदी आणि नरहरी श्रीगुरूंच्या जवळ राहून त्यांची सेवा करू लागले. सरस्वती गंगाधर म्हणतात, श्रीगुरु ज्याच्यावर प्रसन्न होतात त्याच्या घरी कल्पवृक्षच असतो, जे मागावे ते मिळते. आणि श्रोते हो, अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील हा पंचेचाळीसावा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. हा अध्याय ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढील दिव्य कथेसाठी पाहत रहा made for marathi. चला तर मग पुन्हा भेटूया आपली पुढील व्हिडिओमध्ये पुढील अध्यायासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री gurudev datta.